सर्वांना जय भीम. आज रविवार दिनांक 16 रोजी दीक्षाभूमी येथे धम्मघोष या मासिकेचं रीतसर उद्घाटन झालेलं असं मी जाहीर करतो. मी आशिष फुलझेले, राहणार डॉक्टर आंबेडकर नगर, धरमपेठ, नागपूर. मानव अधिकार संरक्षण मंचचा सचिव आहे. मागच्या 15 वर्षापासून बऱ्याच मुद्द्यावर काम केलेलं, त्याच्यात विशेषकर विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रमाणात काम केलेलं आम्ही. तर मी थोडक्यातच बोलणार, कारण आपण सर्व प्रगल्भ आहात आणि मी काय मार्गदर्शन करू शकणार नाही, कारण मार्गदर्शन करण्याइतपत मी एवढा मोठा नाही. पण मी तुमच्यासमोर जे काही मांडणार त्या मांडल्यानंतर मी तुमच्याकडून अपेक्षितही असणार. तर सर्वप्रथम राईट टू एज्युकेशनचा जो मुद्दा होता, शासनाने केवळ सरकारी शाळा निर्णयात घेतल्या होत्या, त्या ठिकाणी खाजगी शाळांना पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. तर हा फतवा फेब्रुवारी महिन्यात काढण्यात आला होता, त्यामुळे लाखो विद्यार्थ्याचं नुकसान होणार होतं. यापूर्वी आम्ही 2014पासून राईट टू एज्युकेशनवर बरेच काम केलेलं होतं. तर कुठेतरी आमचा तो जीवाभावाचा विषय होता आणि सर्वसामान्याच्या हिताचा विषय होता, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेतला व नागपूर, मुंबई आणि औरंगाबाद या 3 ठिकाणी आम्ही पिटिशन फाईल केली आणि पिटिशन फाईल केल्यानंतर त्या संपूर्ण प्रक्रियेवर स्टे आला आणि आज 18 लाख विद्यार्थ्यांनी त्याचे फॉर्म भरलेले आहेत. आणि नुकतंच काल आम्ही एक आंदोलन केलं. ते आंदोलन परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती संदर्भात होतं. त्यात महाराष्ट्र शासनाने आणि विशेषकर प्रशासनाने काही जाचक अटी लादल्या. त्यापैकी महत्त्वाच्या अटी म्हणजे अशा होत्या की 75% जर तुम्हाला पर्सेंटेज असतील तरच तुम्ही विदेशामध्ये शिक्षण घेऊ शकता. आता 75% म्हणजे ग्रॅज्युएशनचे नाही, तर 10वी ते 75 पाहिजे, 12वी ते 75 पाहिजे आणि ग्रॅज्युएशनमध्ये 75 पाहिजे. त्याचबरोबर पूर्वी एखादा विद्यार्थी परदेशात शिक्षणाकरता जात होता तेव्हा त्याला त्या शिक्षणाकरता PG करता 65 लाख रुपये देण्यात येत होते आणि PhD करता 1 करोड देण्यात येत होते. तर आता नुकत्याच काढलेल्या फतव्यामध्ये त्यांनी 30 लाख PG करता आणि PhD करता फक्त 40 लाख देण्याची घोषणा केली, म्हणजे सर्क्युलरच काढला. म्हणजे यापूर्वी किती देत होते? 65 लाख आणि 1 करोड. म्हणजे यात जर आपण अभ्यास केला <clears throat> तर निर्वाह भत्ता ज्या विद्यार्थ्याला लागतो परदेशामध्ये तो 12 लाखाचा आहे. म्हणजे 12 लाख टेंटेटिव्हली त्याला एका वर्षाचे लागतात आणि त्याचबरोबर त्याचे जे शिक्षण शुल्क आहे ते 45 लाखाच्या घरात आहे. तर आता यांनी जर 30 लाखाचा <clears throat> निधी आम्हाला दिलेला आहे तर त्याच्यामधनं ऑब्वियस आहे 12 लाख कट केले तर तुम्हाला 18 लाख शिक्षण शुल्काचे देत आहे आणि फीजच त्यांची किती आहे? 45 लाख. बाकीचे पैसे आपण भरू शकणार का? म्हणजे ही जाचक अट आहे. त्यानंतर दुसरं असं त्यांनी केलं <clears throat> की जे काही विद्यार्थी या अगोदर परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीच्या अंतर्गत विदेशात शिक्षण घेतलेले असतील तर त्यांना पुनश्च शिक्षण घेता येणार नाही. म्हणजे जर त्यांनी PG केलं असेल आणि PhD करायची असेल तर त्यांना PhD करता येणार नाही. आणि त्याचबरोबर जर एका घरचा व्यक्ती त्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीचा लाभ घेतला असेल तर त्याला दुसऱ्यांदा लाभ घेता येणार. त्या जाचक अटी त्यांनी आमच्या विद्यार्थ्यावर लादल्या, जेणेकरून आमचा विद्यार्थी त्या ठिकाणी तो शिकू शकणार नाही. तर या विरोधात काल आम्ही संविधान चौक येथे आंदोलन केलं. आमच्या दोन भूमिका होत्या. एकतर पब्लिक अवेअरनेस, कारण जे आंदोलन केल्यामुळे काय होईल की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना या बाबतीत माहिती मिळेल आणि ते लोक सुद्धा आंदोलनाची भूमिका घेतील. आणि दुसरी भूमिका आमची न्यायालयीन प्रक्रियेची होती. आम्ही 4 दिवसा अगोदर जे 8 लाख उत्पन्नाची अट म्हणजेच आमच्या समाजावर जे क्रिमी लेअर लावण्यात आलेला आहे तो आमचा मेन मुद्दा होता. त्याचबरोबर हे 75% अट आणि बाकी ज्या इतर अटी ह्या सर्व आम्ही त्या पिटिशनमध्ये म्हणजे PIL मध्ये आम्ही त्या समाविष्ट केल्या. त्याची जे हिअरिंग आहे ती आम्ही म्हणजे तात्काळमध्ये टाकली आहे, तर त्याच्यामुळे ती मंगळवारी ती हिअरिंग होणार आहे. आणि त्याचबरोबर कालच्या आंदोलनाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव झाला. काल आपल्या आंदोलनानंतर त्या ठिकाणी मंत्रालयात बैठक घेण्यात आली आणि विद्यमान सरकार आताच अपयशी ठरलं या महाराष्ट्रामध्ये, पुढे त्यांना अपयश आलं नाही पाहिजे म्हणून त्यातील सचिव पासून तर मंत्री महोदयापर्यंत सगळे लोक त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये त्यांनी आपली उपस्थिती दाखवली. म्हणजे या आंदोलनानंतर, म्हणजे ह्या जाचा कट असल्यामुळे, कारण त्यांच्या हातून खूप मोठा वर्ग निसटून जाणार हे त्यांना माहिती आहे. आणि तिसरं असं की master in public health nutrition हा जो कोर्स आहे हा मेडिकलमध्ये जे काही विद्यार्थी प्रवेशित असतात किंवा होतात आणि त्यात विशेषकर शिष्यवृत्तीस पात्र जे विद्यार्थी असतात त्यांना त्या ठिकाणी एकही शुल्क भरायचा नसतो. आणि जर हे कोर्सेसच मॅपिंगमध्ये नसणार, मॅपिंग म्हणजे एक फी मास्टर असते समाज कल्याणचा, तुम्ही जर एखादा नवीन कोर्स म्हणजे तुम्ही या ठिकाणी अस्तित्वात आणला असेल तर त्या कोर्सची इत्थंभूत माहिती समाज कल्याणच्या फी मास्टरमध्ये अपलोड करावी लागते. पण मागच्या 30 वर्षापासून पब्लिक हेल्थ न्यूट्रिशनचा जो कोर्स आहे हा अद्यापही त्या ठिकाणी निर्णयात घेण्यात आला नव्हता. त्याचबरोबर यापूर्वी पण ऑक्युपेशनल थेरपी नावाचा एक सब्जेक्ट होता, तो पण निर्णयात घेण्यात आला नव्हता. तर त्या विषयाला तर आम्ही 3 वर्षा अगोदर न्याय मिळवून दिला होता, पण आता पब्लिक हेल्थ न्यूट्रिशनसाठी पण आम्ही संघर्षरत होतो आणि संपूर्ण ज्या काही कवायती प्रशासनिक स्तरावर ज्या काही लागतात त्या सर्व आम्ही पूर्ण केलेल्या होत्या. आणि त्याचं फलित असं झालं <clears throat> की काल तो मॅपिंगमध्ये आला. म्हणजे आपल्या नीट थ्रू जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी जातील त्यांना आता तिथे शिष्यवृत्ती मिळणार, म्हणजे त्यांना एकही पैसा लागणार नाही. आता सर्वात शेवटचं बोलतो, कारण जास्त बोलणं पण मला योग्य वाटत नाही. सर्वात शेवटचं असं आहे की MNLU, Maharashtra National Law University, मी थोड्या वेळा अगोदरच सांगितलं की आमचा विद्यार्थी जो अनुसूचित जाती जमातीचा आहे किंवा इतर मागासवर्ग आहे, हा एखाद्या महाविद्यालयात जेव्हा प्रवेश घेतो तर प्रवेश घेते वेळेस त्याच्याकडनं कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारायचे नसतात. आणि त्याचा प्रवेश जर नियमाने असेल, म्हणजे तो CETच्या माध्यमातून गेला असेल तर त्याला एकही रुपया भरायचा नसतो. पहिल्यांदा ही केस साहेब वगैरे होते त्यावेळेस 89ला भाऊ वाहने लढले होते आणि त्यानंतर काही काळ बहुतेक जवळपास महाविद्यालयांनी पैसा आकारला नव्हता महाराष्ट्रातल्या, पण हळूहळू 95 नंतर महाविद्यालयांनी खाजगी महाविद्यालय म्हणत विद्यार्थ्याकडून पैसे आकारणे सुरू केले होते. आणि मुळात सरकारचा नियम असा आहे की कोणत्याही अनुदानित, विनाअनुदानित आणि कायम विनाअनुदानित महाविद्यालय किंवा अभ्यासक्रम असेल तर त्या महाविद्यालयात किंवा अभ्यासक्रमात शिष्यवृत्तीस पात्र अनुसूचित जातीचा जमातीचा विद्यार्थी जर प्रवेश घेत असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचे शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क आणि इतर शुल्क भरावे लागत नाही. असे असताना जवळपास लोकांनी इथे उपस्थित तर आपण, मी असं गृहीत धरतो की आपण जे आहात ते नोकरीपेशा लोक आहात, रिटायर्ड लोक आहात. आपण जेव्हा नोकरीवर होते तेव्हा देखील आपण काय केलं, आपल्या मुलांना शिकवण्यासाठी पैसा भरलेला आहे. जेव्हा की त्यावेळेसही आम्हाला फ्रीशिपची सुविधा होती, पण आपण भीतीपोटी त्या फ्रीशिपचा लाभ घेतलेला नाही आहे. पण स्कॉलरशिप होल्डर स्टुडंट जेव्हा एखाद्या महाविद्यालयात जेव्हा प्रवेश घेत आहे तेव्हा त्याच्याकडनं एकही रुपया घ्यायचा नसतो, हा नियम आहे. आणि ह्या नियमांतर्गत जरी हा नियम असला तरी ह्या नियमाला बगल देऊन बरेचसे महाविद्यालय हे विद्यार्थ्याकडून पैसा आकारतातच आणि आम्हाला माहिती नसल्यामुळे आम्ही तो पैसा भरतो. सांगायचे तात्पर्य असं आहे, MNLUची मी तुम्हाला मोठी घटना सांगतो आणि इथेच थांबतो. आमच्या एक ताई होत्या, साखरेताई, त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय. त्या भांडे घासायचं काम करायचे आणि त्याचबरोबर त्यांचे हजबंड जुळायचं काम करायचे. त्यांची मुलगी खूप हुशार, तिने 12वीमध्ये क्लॅटची एक्झामिनेशन दिली आणि तिने टॉप केला. आणि तिला जो क्लॅट केल्यानंतर तिला कॉलेज लागलं National Law University Butibori, Maharashtra National Law University Butibori. आता ती जेव्हा तिथे ॲडमिशन करायला गेली तर त्या ठिकाणी तिला 2,60,000 भरण्याकरता प्रवृत्त केल्या गेले. किती? 2 दिवसात, फक्त ॲडमिशनचे 2 दिवस देण्यात आले. आणि जेव्हा ती तिथे गेली आणि तिला 2,60,000 सांगितलं तर तिला खूप शॉक बसला, कारण एवढा पैसा ती कुठून भरणार. तर ती याला त्याला फोन केला. तिने, बऱ्याच लोकांनी तिला पैशाची मदत केली. जवळपास 60 ते 70 हजार तिचा पैसा जमा झाला. पण बाकीचा पैसा जमा होत नसल्यामुळं तिच्या मुलीची ॲडमिशन ही कॅन्सल होऊ शकत होती. पण अनायसे आमच्या डॉक्टर रीताताई बागडे यांना फोन त्यांचा गेला पैशाकरता. तर आमच्या डॉक्टर रीताताई बागडे जे आमच्या ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरम बरोबर मिळून काम करतात, त्यांनी म्हटलं की तुम्हाला एकही रुपया भरावा लागणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. आणि ती जेव्हा केस आमच्यापर्यंत आली तर आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी 10 वाजता पोहोचा. आम्ही पण बरोबर 10 वाजता एक्झॅक्ट त्या ठिकाणी आम्ही पोहोचणार.
तर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी गेलो. आमचे हत्यार म्हणजे आमचे कागदपत्र. मी यशदाचा, महाराष्ट्र शासन यशदाचा मी RTIचा एक मास्टर ट्रेनर आहे. तर मी तुमच्यासमोर कोणती गोष्ट मांडेल तर पुराव्यानिशी मांडेल, कारण आम्ही RTIवर भरपूर काम करतो. तर मी या संबंधातील जेवढे काही डॉक्युमेंट्स होते मागील 20 वर्षाचे, ते सर्व डॉक्युमेंट्स मी त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो आणि त्या मुलीला घेऊन गेलो, तिथल्या रजिस्ट्रारला भेटलो आणि रजिस्ट्रारच्या निदर्शनास आणलं की तुम्ही लॉ युनिव्हर्सिटी चालवत असताना तुम्ही बेकायदेशीर काम करतात आणि ते कसे करतात ते सिद्ध करून दाखवलं. आणि सिद्ध केल्यानंतर त्यांना ती गोष्ट समजली की आता आपण ह्या विद्यार्थ्यांकडून पैसा आकारू शकत नाही. तर म्हणून त्यांनी त्यांच्या जे संचालक बॉडी आहे, ज्याच्यामध्ये रिटायर्ड जजेस होते, त्या लोकांना बोलवलं आणि त्या लोकांना बोलवून त्या ठिकाणी हिअरिंग झाली. अर्धा तास चर्चा चालली. त्यांनी आपले युक्तिवाद दाखवले, आम्ही आमचे युक्तिवाद दाखवले आणि तुमच्यावर कारवाई कशी नाही होणार किंवा कशी होणार हे त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि शेवटी त्यांना ते कबूल करावं लागलं आणि त्या मुलीला एकही रुपया प्रवेश घेत्या वेळेस लागला नाही. आम्ही तिथपर्यंत थांबलो नाही, कारण ही एक विद्यार्थिनी नव्हती, संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थिनी पीडित होत्या, विद्यार्थी पीडित होते. तर आम्ही औरंगाबादपासून तर मुंबईपर्यंत ही सर्व कवायत केली आणि त्यानंतर आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचलो. National Commission of Scheduled Caste आणि Social Justice and Empowerment Ministry या सर्वांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केला, प्रत्यक्षात भेटलो आणि त्यानंतर नाईलाजानं काय होईना त्यांना एक नोटीस काढावं लागलं की जे कोणी शिष्यवृत्तीस पात्र विद्यार्थी आहे त्याच्याकडून प्रवेश घेते वेळेस एकही रुपया घेऊ नये. म्हणजे संपूर्ण देशाला त्याचा फायदा झाला. 23 युनिव्हर्सिटीज आहेत. मी हे यासाठी सांगितलं की खरंच आपण बरेच लोक आहोत की आपल्याला याबाबत माहिती नाही आणि माहिती नसल्यामुळे बरंच आमचं नुकसान झालेलं आहे. कारण बजेटचा पैसा हा आमच्यासाठी जर बनलेला आहे तर त्याचा उपभोग आम्ही घेतला पाहिजे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो, इथेच थांबतो. आणि मला यानार साहेब तसेच घोडेस्वार सर, काल <clears throat> मला खूप आनंद झाला की युवांच्या या मैफिलीत वयाने जरी ज्येष्ठ असले तरी आताही तरुण आहेत असे आमचे मार्गदर्शक घोडेस्वार साहेब त्या ठिकाणी उपस्थित, पूर्ण वेळ उपस्थित राहिले. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्ही मला संधी दिली बोलण्याची, त्यासाठी पण मी तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
घडलेले जे विद्यार्थी आहेत, त्यांच्या कोणी ना कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवणारे लोक आपल्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. फुलझेले साहेब, आपण धन्यवादात पात्र आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं संपूर्ण तत्वज्ञान आपण आत्मसात करता आणि विद्यार्थ्याला न्याय मिळवून देण्याच्या या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जे काही लोक निर्माण होऊन गेले, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण कार्यरत आहात. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने धन्यवादात पात्र आहात. धन्यवाद सर.